या प्रकारे स्वतःची किंमत वाढवा. जर तुम्हाला लोकांकडून मान-सन्मान पाहिजे असेल तर लोकांपासून दूर राहायला शिका. थोडं अंतर राखून. तुम्ही जेवढं जास्त लोकांमध्ये असाल तेवढे तुम्ही साधारण वाटणार. हा साधा सरळ नियम आहे. जी गोष्ट आपल्याला जास्त मिळते त्याची आपण किंमत करत नाही. तसंच माणसाच्या बाबतीत देखील आहे. तुम्ही लोकांना जेवढे अवेलेबल असणार तेवढी तुमची किंमत कमी असणार. कधीतरी मिळणाऱ्या गोष्टीची किंमत जास्त असते. हा नियम आपल्याला सुद्धा लागू होतो. म्हणून माणसांपासून लांब राहा. आपल्या कामावर लक्ष द्या. तुमचं यश लोकांना तुमच्याकडे आकर्षित करेल आणि तुमची किंमत वाढेल. राजासारखं जगा आणि त्यासाठी राजासारखं काम करा. तुम्ही जसं लोकांना दाखवता त्यावरून लोक तुमची किंमत ठरवत असतात. म्हणून लोकांसमोर स्वतःला दाखवताना राजासारखं दाखवा. याचा अर्थ असा आहे की स्वतःला कमी समजू नका. तुम्ही स्वतःला कमी समजलं तर लोक तुम्हाला तसंच समजतील. स्वतःला कधीच अपमानित करू नका. स्वतःवर कायम विश्वास असू द्या. तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवला तर लोक तुमच्यावर विश्वास ठेवतील. साधं राहणीमान आणि उच्च विचार असणं हे जरी खरं असलं तरीसुद्धा तुमच्या राहणीमानात थोडासा सुधार करा. कारण आजकाल ज्याच्याजवळ पैसा आहे त्यालाच सगळे विचारतात. म्हणून मेहनत घ्या, पैसे कमवा, बोलताना तुमचे शब्द जपून वापरा आणि शेवटचं म्हणजे तुमच्या कामाबद्दल प्रामाणिक राहा. कारण तुमचं कामच तुम्हाला प्रतिष्ठा मिळवून देतं. तुमची image, तुमचं reputation म्हणजे तुमच्या प्रतिष्ठेवर भरपूर गोष्टी अवलंबून असतात. तेव्हा स्वतःची प्रतिष्ठा सांभाळा. तुमची image ही तुमची ऊर्जा असते. यातून तुम्ही लोकांवर प्रभाव पाडू शकता. लोकांसमोर स्वतःची image अशी ठेवा की लोक तुमची चेष्टा करताना दहा वेळा विचार करतील. लोकांच्या नजरेत आपली image चार गोष्टीवरून ठरत असते. तुमच्या कपड्यावरून, तुमच्या पैशांवरून, तुम्ही जे बोलता त्यावरून, म्हणजे तुमच्या शब्दावरून आणि तुमच्या कामावरून. सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी. सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी, तोंडातून बाहेर गेलेले शब्द कधीच परत येत नसतात. जेव जेवढे पण बुद्धिमान लोक असतात सुटलेला बाण, बंदुकीतून निघालेली गोळी आणि तोंडातून बाहेर गेलेले शब्द कधीच परत येत नसतात. जेवढे पण बुद्धिमान लोक असतील त्यांना जर तुम्ही नोटीस केलं असेल तर तुम्हाला समजेल की कोणीच कामापेक्षा जास्त बोलत नाही, वायफळ बडबड करत नाही, ते त्यांची वेळ बोलण्यात जास्त वाया घालवत नाही. नेहमी गरजेपेक्षा कमी बोला. जेव्हा तुम्ही गरजेपेक्षा जास्त बोलता तेव्हा कोणती ना कोणती मूर्खपणाची गोष्ट बोलून जाता. याच्या उलट जर तुम्ही कमी बोललात तर लोकांसमोर शांत राहिलात तर ते कन्फ्यूज होतील आणि काही ना काही असं बोलून जातील आणि तुम्हाला त्यांची कमजोर बाजू माहीत पडेल. आपण काय करत आहोत आणि काय करणार आहोत हे लोकांपासून कायम लपवून ठेवा. बऱ्याच लोकांना सवय असते मनात काही न ठेवता सगळं बोलून दाखवण्याची, तर असं अजिबात करत जाऊ नका. त्यामुळे दोन गोष्टी होऊ शकतात. जर तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत नाही पोहोचू शकला तर लोक तुम्हाला हसतील किंवा लोकांच्या नजरेत तुमची वेगळी image तयार होईल की हा फक्त बोलतो, करत तर काहीच नाही.